Good afternoon. व सजीवांतील विविधता आणि वर्गीकरण हा घटक निवडलेला आहे. या फोटोमध्ये तुम्ही पाहू शकता, विविध प्रकारच्या वनस्पती दिसतात. काही वनस्पती जमिनीवरती वाढलेल्या दिसतात, तर काही पाण्यामध्ये वाढताना दिसतात. तर आपल्या सभोवताली अनेक ठिकाणी वेगवेगळ्या वनस प्रकारच्या वनस्पती आढळतात. काही वनस्पती गवतासारख्या खुरट्या, तर काही वनस्पती उंच डेरेदार असतात. काही वनस्पती पाण्याखाली तर काही पाण्यावर तरंगताना दिसतात. वाळवंटामध्येही आपल्याला काही वनस्पती वाढताना दिसतात. एवढेच काय, तर एकाच प्रकारच्या वनस्पतींमध्ये आपल्याला विविधता आढळताना दिसते. उदाहरणार्थ गुलाबाचे विविध प्रकार असतील, त्यामध्ये आपल्याला विविध प्रकारचे गुलाबाचे फुलं पाहायला मिळतात. त्यानंतर वेगवेगळ्या चवीचे आंबे, तांदळाचे किंवा गव्हाचे विविध प्रकार. काही वनस्पतींना तर खोड, पान, फूल, मूळ नसतेच. सर्वसामान्य वनस्पतींपेक्षा त्या वनस्पती ह्या वेगळ्या असतात. या वनस्पतींच्या विविधतेचा अभ्यास आपण यामध्ये करणार आहोत. वनस्पती सूर्यप्रकाशात स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. त्यांना स्वयंपोषी वनस्पती असं म्हणतात. उदाहरणार्थ जास्वंद, डाळिंब, सदाफुली इत्यादी. तर काही वनस्पती जसे की बुरशी, बांडगुळ, अम अमरवेल मात्र इतर वनस्पतींचा अन्नासाठी उपयोग करतात. त्यामुळे त्यांना परपोषी वनस्पती म्हणतात. घटपर्णीसारखी वनस्पती तर कीटकभक्षी असते. वनस्पतींची रचना. सर्वसाधारणपणे वनस्पतींची रचना दोन भागांमध्ये होते. वनस्पतीच्या वर असणारा खोडाचा भाग आणि जमिनीच्या खाली असणारा भाग म्हणजे मुळाचा भाग. वनस्पतीचे प्रामुख्याने मूळ, खोड, पाने हे घटक असून वेळोवेळी पुनरुत्पादनासाठी त्यांना फुले येतात. तसेच त्या फुलांचं रूपांतर फळामध्ये होतं आणि फळांमधून बिया आपल्याला मिळतात आणि या बियांमधूनच नवीन वनस्पती तयार होतात. आता खोड, मूळ माती घट्ट धरून ठेवण्याचं तसंच वनस्पतीला आधार देण्याचं, त्याचप्रमाणे जमिनीतील पाण्याचे व पोषण तत्वाचे शोषण करणे व वहन करणे ही मुळाची कार्य आहेत. गाजर, मुळा यांसारखे मूळ तर अन्नसाठा करण्याचेही काम करतात. तसेच मुळाचे दोन प्रकार पडतात, सोटमूळ आणि तंतुमूळ. सोटमूळ आपल्याला जास्वंद, वड, आंबा, चिंच अशा प्रकारच्या वनस्पतींमध्ये पाहायला मिळतं. तसेच तंतुमूळ हे कांदा, गवत, लसूण अशा प्रकारच्या वनस्पतींमध्ये पाहायला मिळतं. त्यानंतर खोड. खोड वनस्पतींची उंची व आकार ही खोडावर अवलंबून असते. खोड हे अन्ननिर्मिती, अन्नवहन, अन्नसाठा व काही वनस्पतींमध्ये तर पुनरुत्पादनाचे कार्यही करते. याशिवाय ते वनस्पतींच्या इतर भागांना आधार देते. त्यानंतर पान. पान हे पसरट असते. अन्ननिर्मितीमध्ये त्याची महत्त्वाची भूमिका आपल्याला पाहायला मिळते. पाने मुख्यत्वे साधी तसंच संयुक्त अशा दोन प्रकारची असतात.
यानंतर फूल. फूल हा वनस्पतींचा हा आकर्षक असा भाग आहे. फूल लांब किंवा आखूड तसे देठाने जोडलेला असतो. फुलाला विशिष्ट रंग आणि आकार असतात. हे पुनरुत्पादनाचे महत्त्वाचे साधन आहे. त्यानंतर फळे. फळे ही वेगवेगळ्या आकारांची आपल्याला पाहायला मिळतात. फळांमध्ये एक किंवा एकापेक्षा अधिक बिया असतात. घेवडा, वाटाणा या शेंगा म्हणजे सुद्धा फळेच. तसेच पेरू, डाळिंब, चिंच इत्यादीमध्ये आपण बघू शकतो, त्याच्यामध्ये सुद्धा एक किंवा एकापेक्षा अधिक बिया आपल्याला दिसतात. यानंतर वनस्पतींचे वर्गीकरण. वनस्पतींचे वर्गीकरण हे विविध पद्धतीनुसार केले जाते. यामध्ये आकार व उंचीनुसार वनस्पतींचे वर्गीकरण, जीवनक्रम व कालावधीनुसार वनस्पतींचे वर्गीकरण, फुलांवरून वनस्पतींचे वर्गीकरण, म्हणजेच काही वनस्पतींना फुले येतात तर काही वनस्पतींना फुले येत नाहीत, त्यावरून फुलांचं वर्गीकरण. त्यानंतर अधिवासानुसार वनस्पतींचे वर्गीकरण. आता आकार व उंचीनुसार वनस्पतींचे प्रकार. वृक्ष. काही वनस्पती उंच वाढतात. त्यांचे खोड टणक व मजबूत असते. त्यांना जमिनीपासून काही उंचीवर फांद्या फुटतात. तर त्यांचे खोड टणक व मजबूत असते. त्यांना जमिनीपासून काही उंचीवरच फांद्या फुटतात. त्यांना अनेक वर्ष फुले आणि फळे येतात. अशा वनस्पतींना वृक्ष असं म्हणतात. वृक्ष हे उंच, आकाराने मोठे आणि बहुवार्षिक असतात. याचं उदाहरण पाहायचं झालं तर ते म्हणजे आंबा, वड, चिंच इत्यादी. यानंतर झुडूप. काही वनस्पती या जमिनीलगत वाढतात. जमिनीलगतच त्यांना अनेक फांद्या फुटतात. वृक्षांच्या तुलनेत त्यांची उंची आणि आकार लहान असतो, मात्र त्यांचे खोड जाड, टणक असते. कणेर, जास्वंद, घाणेरी, कोरांटी, गुलाब ही झुडपे दोन ते तीन मीटरपर्यंत वाढतात. त्यानंतर रोपटे. रोपटी सुमारे एक ते एक पॉईंट पाच मीटरपर्यंत उंच वाढतात. रोपट्यांची खोडे ही वृक्ष व झुडपांच्या तुलनेत अतिशय लवचिक व हिरवी असतात. काही रोपटी ही काही महिने ते दोन वर्षापर्यंत जगतात. याचं उदाहरण म्हणजे गवत, तुळस इत्यादी. त्यानंतर वेली. वेलींचे खोड हे अतिशय लवचिक असतं आणि मऊ आणि हिरवं असतं. त्यामुळे आधाराच्या साहाय्याने त्यांची वाढ ही झपाट्याने होते. काही वनस्पती या जमिनीवरती पसरतात तर काही लाकूड किंवा झाडाच्या आधाराने वाढतात. आपण जर कारल्याचा वेल किंवा काकडीचा वेल पाहिला तर त्यांचे टोकाला स्प्रिंगसारखे धागे असतात आणि ते त्या लाकडाला किंवा झाडाला असे गोल गुंडाळतात. जीवनक्रम कालावधीनुसार प्रकार. पहिला म्हणजे वार्षिक. आता वार्षिक म्हणजे ज्या वनस्पतींचे जीवनचक्र एका वर्षात पूर्ण होते त्यांना वार्षिक वनस्पती असं म्हणतात. उदाहरणार्थ सूर्यफूल, ज्वारी इत्यादी. तर गाजर, बीट यांसारख्या वनस्पतींचा जीवनकाल पूर्ण होण्यास दोन वर्षे लागतात, त्यांना द्विवार्षिक वनस्पती असं म्हणतात. त्याचप्रमाणे जास्वंद, कणेर ही झुडपे तसंच आंबा, गुलमोहर हे वृक्ष अनेक वर्ष जगतात आणि त्यामुळेच ह्या वर ह्या वनस्पतींना बहुवार्षिक वनस्पती असेही म्हणतात. या वनस्पतींना फुले व फुळे फले व फुळे फुले व फळे येतात. जीवनक्रम कालावधीनुसार वनस्पतींचे हे तीन प्रकार पडताना आप पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर फुलांच्या अस्तित्वावरून प्रकार. पहिला सपुष्प वनस्पती. ज्या वनस्पतींना फुले येतात त्या वनस्पतींना सपुष्प वनस्पती असं म्हणतात. उदाहरणार्थ गुलाब, सदाफुली, जास्वंद इत्यादी. त्यानंतर अपुष्प वनस्पती म्हणजेच वनस्पतींना कधीच फुलं येत नाही त्यांना अपुष्प वनस्पती असं म्हणतात. अपुष्प वनस्पतींना मूळ, खोड, पान असे अवयव नसते. उदाहरणार्थ शैवाळ. यानंतर वनस्पतींच्या अधिवासावरून प्रकार. पहिला म्हणजे जमीन. तर जमीन म्हणजेच जमिनीवरती वाढणारे जे वनस्पती आपल्याला पाहायला मिळतात. उदाहरणार्थ आंबा, चिंच, जांभूळ, जास्वंद इत्यादी. त्यानंतर पाण्यामध्ये वाढणाऱ्या वनस्पती, उदाहरणार्थ कमळ. त्यानंतर वाळवंटामध्ये वाढणाऱ्या वनस्पती म्हणजेच काटेरी वनस्पती, उदाहरणार्थ निवडंग निवडुंग. त्यानंतर दलदलीच्या प्रदेशामध्ये वाढणारे वनस्पती, उदाहरणार्थ पानकणीस. अशा प्रकारे आपण वनस्पतींमधील विविधा व त्यांचे वर्गीकरण अभ्यासले. Thank you.